विद्यार्थी मित्र नमस्कार. इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कालच राजपत्रित सेवेची पूर्वपरीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाली आणि या जाहिरातीमध्ये आपल्याला बघायला मिळालं की 28 एप्रिलला ही परीक्षा होणार आहे. आणि आता अभ्यासक्रम जो आहे हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांना ज्ञात झालेला आहे, परंतु या अभ्यासक्रमामध्ये मागच्या वर्षीपासून एक नवीन बदल आहे आणि तो म्हणजे काय की ही प्रिलिम जी आहे कंबाईनपणे राज्यसेवा, MES, कृषी सेवा, वनसेवा यांच्यासोबत एकत्र घेतली जाईल. FSO हे एक त्यामध्ये ऍडिशनल आहे. या सगळ्यांची प्रिलिम्स एकत्र घेतली गेली आणि या प्रिलिमचे मागचे कट ऑफ्स काय लागले हे सुद्धा या प्रत्येकाचे वेगवेगळे, राज्यसेवेचा वेगळा लागला, त्यानंतर अभियांत्रिकीमधला सिव्हिलचा वेगळा लागला, FSOचा वेगळा लागला, कृषी आणि वनसेवेचा वेगवेगळा लागला. मग या कट ऑफचं सुद्धा आकलन आपल्या सगळ्यांना आहे. आणि याच्या आधारे आणखी एक महत्वाची बाब म्हणजे आता मागच्या काही वर्षापासून UPSCच्या धर्तीवरती MPSC सुद्धा CSAT म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेस ॲप्टिट्यूड टेस्ट हा जो पेपर 2 आहे याला क्वालिफाय करण्यात आलं आणि क्वालिफाय केल्यानंतर महत्व वाढलं ते GSचं, कारण GSच्याच आधारावरती आता आपल्याला मुख्य परीक्षेला पात्र व्हायचं आहे. GSचा स्कोर हा स्कोरिंग असणार आहे आपल्याला परीक्षा पास करण्यासाठी. हे प्रिलिम्स जे आहे हे प्रिलिम्स पूर्णपणे GS focus राहणार आहे हे इथं आता स्पष्ट होतं, जो आपला पेपर 1 म्हणून ओळखला जातो. 28 एप्रिलला सकाळी साधारणतः 10 ते 12 या वेळेमध्ये हा पेपर 1 होईल. मग या पेपर 1 ला नेमके कोणते विषय आहेत, कोणत्या विषयाला महत्व दिलं आहे, विषयांचं डिस्ट्रीब्युशन या GS मध्ये 100 क्वेश्चन्स आहेत. मग 100 क्वेश्चन्स मध्ये कसं केलेलं आहे, 100 क्वेश्चन 2 मार्क्स इच, असं 200 मार्क्सचा हा पेपर आहे. मग 108 जर राज्यसेवेचं मेरिट लागलं आणि 50 जर सिव्हिलचं मेरिट लागलं तर आता नेमकं 28 एप्रिलच्या परीक्षेमध्ये काय होणार, त्याची काठिण्य पातळी कशी असणार, कोणत्या विषय कसा असणार याबाबत सुद्धा आपण एक अंदाज बांधू शकतो आणि त्यासाठी आत्ताचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा ठरेल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर मागच्या PYQचं अनालिसिस केल्यानंतर जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर आहेत त्यांचे अनालिसिस केल्यानंतर हे असंच आकडे असतात असे नाही, परंतु असं असतं सर्वसाधारणपणे. इतिहासावरती सर्वसाधारणपणे 15 प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. यामध्ये अँशियंट, मिडिवल, मॉडर्न अशा पद्धतीने इतिहास आहे आणि समाज सुधारक हा सुद्धा घटक त्यामध्ये इन्क्लूड होतो. असे 15 प्रश्न तिथं बनतात, 15, 14 अशा पद्धतीने प्रश्न 12, 13, 14, 15 या रेंजमध्ये राहतात. त्यानंतर जॉग्राफीमध्ये सर्वसाधारणपणे 50 क्वेश्चन्स आपल्याला इथं बघायला मिळतात. जॉग्राफी ही आपल्याला वर्ल्ड, इंडिया आणि महाराष्ट्राची स्पेसिफिक अशा पद्धतीने अभ्यासक्रमामध्ये सांगितलेलं आहे आणि प्रश्न सुद्धा तशाच पद्धतीनं विचारले गेलेले आपल्याला बघायला मिळतात. वर्ल्ड जॉग्राफीमध्ये एखाद दुसरा इंडियाच्या जॉग्राफीवरती 2-3 आणि मग उरलेले महाराष्ट्र जॉग्राफी फोकस करून असे प्रश्न जे आहेत ते आपल्याला जॉग्राफीमध्ये हे 15 क्वेश्चन्स हे विचारले गेलेले आपल्याला या राज्यसेवेच्या जीएसच्या पेपर 1 मध्ये बघायला मिळालेले आहेत. त्यानंतर पॉलिटी हा जो सब्जेक्ट आहे हा एकदम डायनामिक आहे. 10 क्वेश्चन्स हे पॉलिटीचे स्पेसिफिकली आपल्याला कॉन्स्टिट्यूशन वरती म्हणजे आपली राज्यघटना जी आहे त्याच्यावरती, आपली ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टीम म्हणजे आपले कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ हे कशा पद्धतीने आहे त्याच्यावरती प्रश्न हे विचारले इथं जात असतात आणि घटना दुरुस्त्या वगैरे या सगळ्या बाबी या पॉलिटीमध्ये इथं विचारले जातील. आणि पंचायत राज हा सेपरेट मुद्दा इथे तयार होतो. पंचायत राजमध्ये अगदी जिल्हा परिषद, आपली पंचायत समिती, ग्रामपंचायत यांच्यावरती प्रश्न सर्वसाधारणपणे एक अराउंड 5 क्वेश्चन्स हे पंचायत राजवरती फिरलेले आपल्याला इथं बघायला मिळतात. आणि इकॉनॉमिक्स हा एक महत्वाचा विषय या परीक्षेचा आहे आणि या इकॉनॉमिक्समध्ये पंचवार्षिक योजना असतील, शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजना असतील, त्यांच्या आकडेवारी असतील, काही स्टॅटिस्टिकल डाटा असेल, आपली आर्थिक प्रगती असेल, गरिबी असेल, त्यानंतर इथला बेरोजगारी असेल, इथं केले जाणारं बजेट असेल, यामध्ये महाराष्ट्राची आर्थिक पाहणी, भारताची आर्थिक पाहणी याच्यावरती आधारित हे इकॉनॉमिक्स मधले प्रश्न विचारले गेलेले आजपर्यंत पाहायला मिळत आहेत. आणि पुढचा आणि महत्वाचा विषय आहे एन्व्हायरमेंट, पर्यावरण शास्त्र. यामध्ये 5 प्रश्न हे विचारले जातात. मग यामध्ये सर्वसाधारणपणे ठरल्यासारखे प्रश्न आहेत. रामसर असेल, मॉन्ट्रियल असेल, कोप असेल, यावरती प्रश्न हे एन्व्हायरमेंटचे विचारले जातात. कोर एन्व्हायरमेंटचे काही प्रश्न हे राज्यसेवेला असतात म्हणजे असतात. 5, 6, 7 अशी ही संख्या या एन्व्हायरमेंटच्या प्रश्नांची असते सेपरेट. आणि जनरल सायन्सच्या प्रश्नांचं महत्व आता दिवसागणिक वाढलंय, यांची डिफिकल्टी लेवल सुद्धा आता वेगळ्या पातळीवरती गेलेलं आहे असं बघायला मिळालेलं आहे मागच्या काही वर्षांमध्ये की ज्यांचं सायन्सवरती कमांड आहे ते प्रिलिम पास होताना बघायला मिळत आहे. सहजी प्रिलिमचा स्कोर हा त्यांचा अगदी 120, 130 अशा घरामध्ये असलेला जीएसचा बघायला मिळतो. आणि यामध्ये प्रश्न जे आहेत फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, हायजीन याच्यावरती प्रश्न जे आहेत हे विचारले जातात. फिजिक्स, केमिस्ट्री अगदी कोर विचारलं जातं. हायजीन आता महत्वाचं ठरलंय कारण कोरोना कालावधीनंतर आपल्याला मानवी आरोग्याचं महत्व पटलेलं आहे आणि मग या मानवी आरोग्याच्या अनुषंगाने प्रश्न विचारण्याचा कल हा सुद्धा आयोगाचा वाढलेला आहे. त्यामुळं ज्यांचं सायन्स बॅकग्राऊंड नाही त्यांच्यासाठी हे थोडंसं चॅलेंजिंग ठरतं, ज्यांचं सायन्स आहे त्यांच्यासाठी हे फायदेशीर ठरताना बघायला मिळतं. ठीक आहे, इथं सुद्धा महत्वाचं सायन्समध्ये टेक्नॉलॉजी यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. सायन्स अँड टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञानावरती सुद्धा काही प्रश्न हे इथं विचारले गेलेले आपल्याला बघायला मिळतात. आणि पुढे आहे चालू घडामोडी, याच्याबाबत प्रेडिक्ट करणं हे फार अवघड आहे आणि इथं बऱ्याच विद्यार्थ्यांना काय नेमकं करायला पाहिजे, नेमकं स्टँडर्ड काय वाचलं पाहिजे, तर माझ्या मते एक तर तुमचा लोकसत्तेसारखं न्यूजपेपर तुम्ही सातत्यानं वाचला पाहिजे. दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये बरेचसे आता एअर बुक्स पब्लिश होतात, ते एअर बुक्स कोणतंही एक, त्यासोबत मासिक, यापैकी कोणतंही एक मासिक तुमच्या संग्रही असणं, त्याचं वाचन करत राहणं आणि शासनाचे जे काही वेळोवेळी घेतलेले निर्णय आहेत, राज्य पातळीवरती, देश पातळीवरती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती ज्या काय महत्वाच्या घटना घडतात याच्या नोंदी, विशेष करून बघा प्रश्नांचा भर हा इस्रोवरती असतो. त्यानंतर आपल्या जे लष्करामार्फत विविध लष्करी सराव केले जातात त्यामध्ये काय घडामोडी असतात, संरक्षण दृष्ट्या प्रश्न जे आहेत ते जास्त प्रमाणावरती इथं करंट अफेअर्स मधले गेलेले काही मागच्या वर्षात बघायला मिळतात. हा जर पायचार्ट आपण बघितला तर या पायचार्टमध्ये हा प्रत्येक कलर महत्वाचा आहे, कोणत्याही कलरला स्किप करायचं नाही, हे ध्यानी असू द्या. प्रत्येक विषयाला समान न्याय आपल्याला द्यायचा आहे, कारण कोणत्याही एका विषयामध्ये आपल्याला PhD करायची नाही, तर सगळीकडे चांगले मार्क्स स्कोअर आपल्याला करायचा आहे आणि प्रत्येक ठिकाणी चांगला स्कोअर करून आपला सेफ स्कोअर हा 110+ आपल्याला ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. लक्षात ठेवा, जागा जर कमीच राहिली तर 120 सुद्धा आपल्याला सेफ स्कोअर राज्यसेवेसाठी लागेल आणि अभियांत्रिकी सेवेसाठी सुद्धा आपल्याला चांगला स्कोअर यावर्षी करावा लागणार आहे, कारण आता विद्यार्थ्यांना एक्झाम पॅटर्न कळलेला आहे, सिलेबस कळलेला आहे, प्रिपरेशन लोकांचं आता चांगल्या पद्धतीने झालेलं आहे, त्यामुळे आपण सुद्धा मागे राहू नका. यासाठी इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण एक बॅच सुरू केली आहे, संकल्प बॅच. बॅच ऑलरेडी दुसऱ्या पर्वामध्ये आलेली आहे, दुसरं पर्व आता या बॅचचं सुरू होतंय आणि बॅच ऑफलाईन ऑनलाईन आहे. ऑफलाईन फी आपली 12,999, ऑनलाईन 6,999. बॅच 3 जानेवारीपासून सुरू होते. यासाठी इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्रे मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या आणि बॅचच्या बाबत अधिक माहिती तुम्हाला इथे मिळणार. त्यासोबत अतिशय महत्वाचं, या परीक्षेसाठीच ही परीक्षा समोर ठेवूनच आम्ही एक पुस्तक पब्लिश केलंय, PYQ analysis, त्याचं नाव ठेवलेलं आहे मुद्दा म्हणून लॉजिक की, कारण या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी लॉजिक फार महत्वाचे, MCQ टाईपचे एक्झाम्स आहेत. ठीक आहे, तर हे पुस्तक अगदी मायक्रो अनालिसिस या पुस्तकामध्ये केलेलं आहे. प्रत्येक क्वेश्चनचं, प्रत्येक विषयाचं अतिशय मायन्यूट लेवलला आणि एक्सपर्ट मार्फत ज्यांनी ही परीक्षा पास केली अशाच लोकांनी हे पुस्तकचा कंटेंट जो आहे तो तयार केला आहे. हे पुस्तक सुद्धा तुम्ही आवर्जून मागवा. ड्रीम पाथ हे आमचं पुस्तकाचं दुकान आहे, तिथं तुम्ही प्रत्यक्ष येऊन भेट द्या अथवा ऑनलाईन सुद्धा हे पुस्तक तुम्हाला मागवता येईल घरपोच. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यासोबत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक तर नॉन टेकचा आपला पार्ट बऱ्यापैकी या चॅनलला असतो. चॅनल आतापर्यंत 1 लाख लोकांनी सबस्क्राईब केलाय, तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा तुमचे काही प्रश्न असतील तर, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे आपलं नवीन ऍप डाउनलोड करायला मात्र अजिबात मागे राहू नका. ठीक आहे, चांगली तयारी करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, प्रत्येक टप्प्यावरती सोबत आहोत, हे सुद्धा विसरू नका. कधीही येऊन भेटू शकता, कॉल करू शकता. ठीक आहे, you are always welcome. ठीक आहे, चांगल्या तयारीसाठी परत एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. I will study, I will win. Thank you.